आज सांगोला तालुक्या काल सांगोला तालुक्यामध्ये एक भ्याड हल्ला झाला डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या यांच्या घरावर आणि आज त्याच्या निषेधार्थ सांगोला तालुक्यातून एक मोठी भव्य दिव्य मूक मोर्चाची रॅली काढण्यात येत आहे. आज शेका पक्षाचे काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांचं याबद्दल काय मत आहे या हल्ल्याबद्दल आपण जाणून घेऊया. तुमचं गाव कुठलं?
नाव नागरा.
नागरा गाव. तुमच्या किती किती तुमच्या पिढ्या या शेका पक्षामध्ये आहेत?
त्या तीन पिढ्या गेल्या कामगार पक्षात आणि आबासाहेब आमचे दैवत आहेत.
आज तुमच्या दैवताच्या घरावरच म्हणजे तुमच्या मंदिरावर हल्ला झाला असे काही कार्यकर्ते म्हणतात, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याच्याबद्दल असंच म्हणेल की काल शेतकरी कामगार पक्ष काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी प्रवेश केला. निष्कलंक चारित्र्य असलेल्या लोकांच्या माणसाच्या घरावर त्यांनी दारूच्या बाटल्या फेकल्या. ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
तुम्ही काय सांगाल झालेल्या कालच्या घटनेबद्दल, तुमचं मत काय आहे? यांचं म्हणणं की मला या जास्त या गोष्टीबद्दल बोलता येत नाही, परंतु हा झालेला जो निषेध आहे, झालेली जी घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि या घटनेला या
अहो, ही घटना चुकीचीच झाली हो. घटना ही झाली घटना ही झालेली चुकीचीच झाली आणि करताना असे कृत्य वाईट करू नये. या महापुढे जर गावला तर याचं नीट आहे का सांगा? प्रत्येकाला क्रोध आहे म्हणा त्या.
परंतु परंतु आपल्या बाबासाहेबांनी आणि बाईसाहेबांनी सांगितलं की तुम्ही जो कोणी म्हणजे ज्या कोणी हे कृत्य केलंय त्याला तुम्ही काही शिक्षा देऊ, त्याला समज देऊन तुम्ही सोडून द्या, कारण हा आबासाहेबांचा विचार आहे.
आबासाहेबाचा विचार ते राबवत होते, पण ही लोक राबवत नाही त्याला.
म्हणजे तुम्ही म्हणताय की आबासाहेबांचा विचार हा आपल्याला पाळायचा आहे, आपल्याला आबासाहेबांचे विचार चालायचा आहे, परंतु लोकांमध्ये इतकी तीव्र भावना आहे की तो जो कोणी समाजकंटक आहे तो जर सापडला तर त्याला आम्ही सोडणार नाही.
त्याचा होय आहे भावना आहे लोकांची.
तुमच्या किती पिढ्या तुम्ही किती तुमच्या
आमचे त्या जवळजवळ आमच्या आजोबाची गेली, वडिलाची गेली, माझ्या माझा मुलगा बी आणि चौथी पिढी आमची
म्हणजे आज यांच्या घराची चौथी पिढी शेका पक्षासाठी काम करते आणि शेका पक्षासाठी गेले,
आहे काम कर आणि शेका पक्ष सोडणार बी नाही.
शेका पक्ष तुम्ही सोडणार नाही. पण काही लोकांनी काल शेका पक्षामध्ये प्रवेश केला.
काय त्याचा त्याचं काय सांगू नये, बोलू नये, आपलं गप असतं दाखलेले मोठ सवर नाही.
तुमचं आज वय काय आहे?
माझं वय आज आहे की साठ पासष्ट वय आहे माझं.
म्हणजे आज साठ पासष्ट वर्षाची टोपी घालणारे लोक आज आपल्या सोबत आहेत, ते आज या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. त्यांच्या आयुष्यात त्यांनी अशी कधी घटना बघितली नाही, तशी घटना काल सांगोला तालुक्यात घडली आहे आणि सांगोला तालुक्याच्या या सुसंस्कृत राजकारणाला काल काळीमा फासला.
बघितले नाही. अहो, ते ज्ञान ज्ञान मंदिर आहे ते साहेबाचं. ती काय साधीसुधी गोष्ट नाही. कुणालाही तर न्याय मिळालेला, सर्वांना न्याय दिलेला आहे त्या माणसानं. त्याच्या न्याय मंदिरात जर असे कृती करत असेल ते त्यासारखा नालायक माणूस
सांगोला तालुक्याच्या न्याय मंदिरात काल ही अशी घटना घडली आणि त्याच्यासारखा नालायक माणूस कोण नाही असं यांचं मत आहे. तर तुम्ही आज या रॅलीबद्दल तुम्ही काय सांगाल?
अहो, ही रॅली अतिशय स्वतःच्या ह्याने निघालेली रॅली, कोणाला सांगितलं नाही, काय नाही.
काय नाही.
स्वतःच्या न- मन उ- झाले लोकांचं की वो ह्या निषेधमध्ये होत करायचं म्हणून.
काल आपल्या शेकाप पक्षातील काही अं, मोठे नेते असं म्हणलं जात होतं, ते आज भाजपमध्ये काम केले.
आता काय असले ते वाईट असते, काय करायचं, बरोबर आहे.
ते काय एवढं हे नाही.
हा.
बाबा, तुमचं आज वय काय आहे?
माझं वय आता चालू रनिंग शहात्तर चालू आहे.
तुमच्या आयुष्यात तुम्ही अशी कधी घटना बघितली का?
मी माझी पंचायत समिती सदस्य आहे आबासाहेबाचा.
आज माजी पंचायत समिती सदस्य ज्यांचं वय आज शहात्तरच्या घरात आहे, आज त्यांचा अनुभव सांगतो, त्यांच्या आज पिढ्या सांगतात की सांगोला तालुक्याची घटना घडली, ती घटना आज किती वाईट घटना आहे.
ज्या अहो लय वाईट घटना आहे, म्हणजे पुन्हा मग लय वाईट, कधीच असं झालं नव्हतं. ज्या टायमाला पुन्हा आबासाहेबांची पुन्हा मग गावगावची सभा निवडणुकीच्या टायमाला होत होती, त्या टायमाला विरोधक एखाद्या दारुड्याला दारू पाजून पुन्हा गोंधळ करायला शिकवायचे. शेकापाली उठायची त्याला मारायला, पण आबासाहेब म्हणाले त्याला धक्का लावायचा नाही, नागिनी त्याला भरायची बघतो बाळ बस खाली. असे शांततेने सर्व होतं. आम्ही पंचायत समितीला होतो त्या टायमाला आबासाहेबांच्या जवळ बसलो होतो. त्यांची विधानसभेची पुन्हा मग निवडणूक चालू होती. विधानसभेची पुन्हा वारी ही एक एस टी येत होती मुलाखती घ्यायला त्यांच्याकडे.
म्हणजे काल तुम्ही असं म्हणताय की आबासाहेबांनी एका दारू पिणाऱ्या माणसांचा काही कालवा केला असेल तर तुम्ही शांत बसवता, मग कालच्या रॅलीमध्ये, कालच्या पक्षप्रवेशामध्ये लोकांनी दारू पिली का?
काल दारू पिऊनच पुन्हा त्यांनी ते हे केले काम ना विरोधकांनी.
म्हणजे काल ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांनी काल दारूच पिली आणि दारू पिऊनच त्यांनी हा जो कृत्य केलं.
आबासाहेबांच्या घराच्या टायमाला दारुड्या माणसांनीच केला, असे चांगला माणूस करतच नसतोय साहेब. हो, मी तुम्हाला सांगतो, आबासाहेबांची विधानसभेची वारी, विधानसभेची जी पुन्हा मग निवडणूक होती त्या वेळेला पुन्हा एस टी येत होती. विधानसभेची वारी म्हणून एस टी येत होती मुलाखती घ्यायला आमदाराची. त्या टायमाला आम्ही आमदार साहेबांच्या जवळ होतो. तिथं पुन्हा मग आबासाहेबांना बोलवलं बाहेर, आम्ही त्यांच्याबरोबर आलो. आबासाहेबांना त्यांनी विचारलं, काय तुम्ही इतके वर्ष पुन्हा मग म्हणजे आमदार आहे, तुम्ही सांगोल तालुक्यात काय विकास केला? आबासाहेबांच्या एका उत्तरातच पुन्हा मग त्यांनी सर्व त्यांचं गबाळ गुंडाळलं. आबासाहेब.
आमदार साहेबांनी अं, अशा घटनेला कधीच दुजोरा दिला नाही. आज आपली मंडळी सांगतायत की आमदार साहेब डॉक्टर बाबा अं, स्वर्गवासीय डॉक्टर देशमुख यांनी या गोष्टीला कधी दुजोरा नाही दिला. एक समाजकंटकांना त्यांनी अं, थांबवून, जे आपल्या शेकाप पक्षातील लोक होते यांना त्या लोकांनी थांबवलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही असं कृत्य करू नका असं आपल्यामुळे. धन्यवाद.